वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. हो, जीवाला लक्ष 84 योन्यातून भ्रमण करावे लागते. त्या लक्ष 84 योन्यापैकी 83,99,999 योन्या ज्या आहेत त्याला परमेश्वरानं बुद्धी दिली नाही, वाचा दिली नाही, स्वतंत्र दिली नाही. पण एक मनुष्य जन्म असा आहे की त्या मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर परमेश्वरानं त्या जीवाला स्वातंत्र्य दिलं, वाचा दिली, बुद्धी दिली. आणि हा जो मनुष्य योनी आहे ती मनुष्य योनी परमेश्वरानं जीवाला प्रदान केली. आणि मग ह्या योनीमध्ये आल्यानंतर मनुष्य हा वाईट वागला आणि वाईट वागल्यामुळं त्यानं अनेक योनीची प्राप्ती करून घेतली. मग लक्ष 83,99,900 योनीची 999 योनीची प्राप्ती जीवानं करून घेतली. म्हणजे एक योनी फक्त परमेश्वरानं जीवाला दिली, ती मनुष्य योनी, आणि बाकीच्या योन्या जीवानं ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर प्राप्त करून घेतल्या. तर ह्या ज्या मनुष्य बाकीच्या योन्या ज्या आहेत तर त्या योन्या अज्ञान योन्या आहेत, त्या नरक योन्या आहेत. आणि एकच मनुष्य योनी अशी आहे की त्या मनुष्य योनीमध्ये आपल्याला परमेश्वर समजतो, परमेश्वर आपण प्राप्त करून घेऊ शकतो, तीच अशी योनी आहे. आणि तिला मोक्ष योनी असं म्हणलेलं आहे. तर त्या योनीमध्ये आल्यावर 83,99,999 योन्यामध्ये आपण सावध नाहीत, सावध नाहीत, परंतु इथं पण देखील सावध नाहीत आपण. पण त्या योन्यामध्ये आपण सावध नाहीत आणि इथं सावध नाहीत तर आपली मनुष्य योनी मिळून आपल्याला काहीच फायदा नाही. पण जो माणूस इथं आल्यावर सावध होतो, विचार करतो की बाबा आपण इथं आलोत कशाला, कोणा आणून सोडा आपल्याला, आणि इथं आल्यावर आपल्याला करायचं आहे काय, तर आणि आपण करायलोत काय, ह्या गोष्टी आपण याचा विचार केला पाहिजे. आणि जो माणूस असा विचार करतो तो माणूस त्याचं माणसाचं भलं होत असतंय. नाही तर इतर येवण्याची जी गत होती तीच ह्या येवणीत आल्यानंतर त्या माणसाची गत होत असते. तर इथं आल्यानंतर आपण सांगायचं म्हणजे सावध व्हायला पाहिजे. सावध झालो, सावध झालो, आलो हरीच्या जागरणा. तर सावध आपण व्हायला पाहिजेत आपण. आणि आपण तीन गुणानं बांधलेलो आहोत हे आपल्याला कळतच नाही. आपण तीन गुणानं बांधलेलो आहोत. आपण सत्वगुणानं कशा बांधलो आहोत? तत्र सत्व निर्मल होतात प्रकाशक मनामय. सत्वगुण प्रकाशक आहेत आणि सुख संगेन बदनाती ज्ञान संगेन चानग. पण तो सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं आपल्याला बांधून टाकतो. आणि सतो रजोगुण कसा आहे? रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव त्यांनी बदनाती कोणते कर्मसंगेन देईना, कर्माच्या आसक्तीने बांधून टाकतो. आणि तमोगुण तमसो ज्ञानाचं विधी अज्ञान आहे तो, आणि तमसो ज्ञानाचं विधी मोहनम सर्व देईना, सर्व देहाला मोहित पाडतो. आणि प्रमाद आळस निद्रावीस त्यांनी बदनाती भारत. आणि प्रमाद आळस आणि निद्रा यानं आपल्याला बांधून टाकतो. आपण तीन गुणानंच कर्म करत असतो, आपण स्वतंत्र कर्म करत नाहीत. आपण आपल्याला त्या प्रकृतीच्या गुणानुसारच आपण कर्म करत असतो, परंतु त्याचा आपल्याला ज्ञान नाही, त्याचा आपण विचार करत नाहीत. बघा तुम्ही तीन गुणांना बांधलेले आहेत का नाही हे बघा. तर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जर कुठं जाऊ लागले, तुम्हाला 500 रुपयाची नोट दिसली तर तुम्ही उचलून घेता, म्हणजे तुमच्यात रजोगुण आहे, तुम्ही रजोगुणानं बांधलेले आहेत. कधी तुम्हाला एखादी वाईट गोष्ट दिसते आणि ती वाईट गोष्ट दिसल्यावर तुम्हाला हळहळ उत्पन्न होते, म्हणजे तुमच्यात सत्वगुण आहे आणि तमोगुण बी आहे. तुम्हाला कोणी जर वाईट बोललं तर तुमच्यात तो तमोगुण उत्पन्न होतो. म्हणजे तीन गुण आहे त्याची प्रतीती आपल्याला येते, पण प्रतीती येऊन देखील आपण त्या तीन गुणाचा विचार करत नाहीत. आणि तीन गुणाच्या आपण बाहेर कसं जायचं, तीन गुणाच्या बाहेर जाऊन आपण आपलं भलं कसं करून घ्यायचं, तर हे आपण विचार करत नाही. श्रीकृष्ण महाराजांना त्यामुळं आपण गीता वाचणं गरजेचं आहे. आपल्याला हे जर समजून घ्यायचं असेल, आपल्याला आपल्या जीवन आपल्याला कसं आहे आणि या जीवनात आपलं भलं कसं करून घ्यायचं आहे हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल, आपल्या जीवनाचं आपल्याला भलं करून घ्यायचं असेल, तर आपल्याला एकतर चांगल्या गुरुच्या संगतीत जावं लागेल, किंवा दुसरी गोष्ट आपल्याला गीता हे ग्रंथ हेच गुरु आहेत आपले. तर ग्रंथ वाचून आपण त्याप्रमाणे वागून आपण आपलं भलं करून घेऊ शकतो. तर गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय, अर्जुना त्रिगुण्य विषयदा निस्त्रैगुणो भव अर्जुना. तू हे वेद हे त्रिगुणात्मक आहेत, त्रिगुण्य विषयादा तू निस्त्रैगुणो भव अर्जुना, निर्द्वंद्व हो, नित्य सत्वस्थ हो, निर्योगक्षेम आत्मवान हो, असा सल्ला आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी दिला आहे. आणि तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा अथ केन प्रयुक्तो पापम चरती पुरुषा, मनुष्य पाप का करतो? तर त्या श्रीकृष्ण महाराजांना त्याला उत्तर दिलं आहे, अर्जुना काम येश क्रोध येश रजगुण समुद्भव, रजगुणापासून उत्पन्न होतो तो काम आणि क्रोध. आणि काम एष क्रोध एष रजगुण सौंदवा, रजगुणापासून उत्पन्न होतात आणि ते महाखादाड आहेत, महाशनो महापापी आहेत आणि आपल्या ज्ञानाला झाकून ठेवतात ते. म्हणून त्या योम बुद्धे परमबुद्धा संस्थभ्यात्मात्मना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासदम. ह्या कामरूपी शत्रूला ठार मारण्याचं आपल्याला सल्ला श्रीकृष्ण महाराजांनी दिला. त्यामुळं तो सल्ला आपण आपल्याला एरवी तो सल्ला आपल्याला आपल्या पदरी पचनी पडत नाही, पण जर आपण जर ग्रंथ वाचत असतो, आपली त्याच्यावर श्रद्धा असेल तर आपल्याला मात्र हे हे ज्ञान होऊ शकतं आहे आणि ह्या ज्ञानाप्रमाणे आपण चालू शकतो. बघा, तुम्ही जर सत्वगुणात तुम्ही वाढले, सत्वगुणात तुम्हाला काय होतं आहे? सत्वात संजय येते ज्ञान. सत्वगुणात काय होतं तुम्हाला? सत्वात संजय येते ज्ञान. आणि रजोगुणात रजसो लोभ येवचे आणि तमोगुणात प्रमाद मोहतमसो भवतो ज्ञान मिळवते. आणि ऊर्ध्व गच्छन्ती सत्वस्था, सत्वस्थ माणसाची काय गती होते? ऊर्ध्व गच्छन्ती सत्वस्था आणि मध्य तिष्ठन्ती राजसा. आणि राजसगुण पुन्हा गुणधारी माणसं पुन्हा ह्या मनुष्य देहात येतात आणि अधो गच्छन्ती तामसा आणि तामस माणसाची अधोगती होत असते, अधोगती होत असते. त्यामुळं तर काय आहे आता आता हा जो रजोगुण उत्पन्न झाला, तमोगुण उत्पन्न झाला, तर का कसं समजायचं आपल्याला? ते म्हणले रज रज रजम सत्व सर्व दारेची देशमीन, सगळ्या सगळ्या शरीरामध्ये देशमीन प्रकाश उपजायते ज्ञानमेधा तदा विद्यात विरुद्ध सत्व मिळतो. त्यावेळेस असं समजावं की आपल्याला सत्वगुण उत्पन्न झाला. आणि लोभ प्रवृत्ती आरंभ कर्मनामशमास्प्रा, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला लोभ उत्पन्न होतो, प्रवृत्ती उत्पन्न होते, त्यावेळेस आपण समजावं की आपल्याला रजोगुण उत्पन्न झाला. आणि लोभ प्रवृत्ती आरंभ कर्मणामशमास्पृहा रजस्थान जायते वृद्धे भरतर्षभ अप्रकाशो प्रवृत्तीचे प्रमादोमय होते तमस्यतान जयंते वृद्धे भरतर्षभ. आणि जर तुम्हाला प्रमाद, आळस, निद्रा जर झाली, अप्रकाश निर्माण झाला, आज्ञा निर्माण झालं, तर असं समजावा की आपल्याला आपल्याला रजो तमोगुण उत्पन्न, आपण तमोगुणी आहोत, आपल्याला तमोगुण उत्पन्न झालेला आहे. तर जर आपण यदा सत्वे प्रवर्धितू, जर तुम्ही सत्वगुणात मेले तर तुम्हाला म्हणजे देवतेची प्राप्ती होते. यदा सत्वे प्रवर्धितू प्रलयम येते देवभृत तदोतम विधान लोकान मलान प्रतिपद्यते. म्हणजे तुम्ही देवतेला जातात आणि रजसी प्रलयम गत्वा कर्मसंगेषु जायते तथा प्लेनिस्तमसे मूढ योनीशी जायते. आणि तमोगुणात वारले तर तुम्हाला मूढ योनीला जातात तुम्ही. त्यामुळं हे ह्या तीन गुणाचा आपण ज्ञान घेतलं पाहिजे आणि तमोगुणात मरायचं नाही आपल्याला, सत्वगुणात मरायचं नाही, रजोगुणात मरायचं नाही. तमोगुणात मेले तर आपण मूढ योनीला जाऊ, सत्वगुणात मेले तर देवता प्राप्तीला जाऊ आणि रजोगुणात मेले तर पुन्हा ह्या मनुष्य देहात येऊ. आपल्याला हे तिन्ही गोष्टी टाळायच्या आणि त्याचं ज्ञान घ्यायचं आहे आणि ते ज्ञान घेऊन आपलं भलं करायचं आहे. आणि मग मग काय ज्ञान घ्यायचं आहे तर अर्जुनाने विचारलं देवा, श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना गुणा नेताना तिथे त्रिंदेही देह संभा जन्म मृत्यू जरा दुःख विमुक्त मृत्यू होते. जो ह्या तीन गुणाला उलंडून जाईल, गुणातीत होईल, तो माणूस माझ्या परमेश्वर प्राप्तीला योग्य होतो. तर मग अर्जुन म्हणला, देवा कैर्लिंगेश तीन गुणान नेतान तिथे भौते प्रभो किमाचार कथम चेतान तीन गुणांती वर्तते, मी त्या तीन गुणाच्या पलीकडे कसं जाऊ? श्रीकृष्ण महाराजांना मायबाबा एकाच श्लोकामध्ये उत्तर दिलं आहे. ते म्हणले अर्जुना मामचा विचारेन भक्ती योगेन सेवते सगुणान समते दैतान ब्रह्मभुवाय कल्पते. मग जो माझी अविचारी भक्ती करेल तर तो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो आणि माझ्या प्राप्तीला येतो. मायबाबा म्हणून आपण हे साधू संतांच्या संगतीत गेलं पाहिजे आणि हे आपलं जीवन कसं आहे, आपल्याला हे मिळालेलं आहे, तर आपण याचा उपयोग कसा करून घेतला पाहिजे ह्या जीवनाचा. हे अतिशय सुंदर असं जीवन आपल्याला परमेश्वरानं मनुष्य देहाचं दिलेलं आहे. तर मग आपण याचा उपयोग कसा करून घ्यायचा हे आपण गुरुचरणी जाऊन आपण आपल्या त्याचा संदेह मिटून घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे चाललं पाहिजे. तर मग आपण तीन गुणानं बांधलेलो आहोत, तर आपण गुरुकडे गेलं पाहिजे किंवा शास्त्राभ्यास आपण करून आपल्या मनातले जे संशय येतं ते आपण दूर करून घेतले पाहिजे आणि ह्या तीन गुणाच्या आपण पलीकडे जाऊन परमेश्वराची प्राप्ती करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे. मायबाप नाही तर तुम्ही जर असं करणार नाहीत आणि तर गुरुच्या चरणी जाणार नाहीत, कारण संतांच्या चरणी गेलं तरच आपला फायदा होतो. संताला जर आपण संताला जर आपण शरण गेलो तरच आपला फायदा होतो, परमेश्वराला शरण गेलो तरच आपला फायदा होतो. जर आपण परमेश्वराला शरण गेलो नाहीत, संताला शरण गेलो नाहीत तर आपलं नुकसान झाल्याशिवाय राहत नाही आणि आपली अधोगती झाल्याशिवाय राहत नाही. आणि मग आपण रजोगुणात वारतो, तमोगुणात वारतो किंवा सत्वगुणात वारतो आणि पुन्हा मग ह्या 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 ज्या बंधनं आहेत ह्या बंधनातून निघून जाऊ शकत नाहीत. आणि मग जर तुम्ही संताला जर शरण गेले, जर परमेश्वराला शरण गेले, ह्या ग्रंथाला शरण गेले तर तुमचं भलं होऊ शकतं आहे. म्हणून मायबाप गीता ग्रंथ वाचा आणि श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन सदोदित करा आणि ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाऊन गुणातीत व्हा आणि तुमचं भलं करून घ्या, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.